आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.
येणाऱ्या पुणे महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 36 पद्मावती सहकारनगर परिसरात काही इच्छुक आणि आजी माजी नगरसेवकांकडून मतदारांना प्रलोभन देण्याचे प्रकार वाढले आहेत, असं गंभीर चित्र समोर येत आहे. मोफत सहल, मोफत देवदर्शन, मोफत कपडे वाटप, मोफत लकी ड्रॉ अशा योजनांच्या माध्यमामधून मतदारांना भुरळ घालण्याचा प्रयत्न केला जातोय. त्यामुळे लोकशाही धोक्यात आल्याची तीव्र चिंता सामाजिक कार्यकर्ते तथा क्रांती सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष भाऊ कांबळे यांनी व्यक्त केली आहे.
पुणे महानगरपालिकेचे निवडणूक रणधुमाळी सुरू झाली असून दोनच दिवसापूर्वी निवडणूक आयोगाने 29 महानगरपालिकेच्या निवडणुका जाहीर केल्या असून आपण पाहतोय की एक जवळजवळ 2 महिने झालं पुणे शहरात महिलांना आकर्षित करण्यासाठी किंवा महिलांना एक प्रकारे प्रलोभन दाखवण्यासाठी विविध कार्यक्रम प्रत्येक प्रभागात घेतले जातात. याच अनुषंगाने सामाजिक कार्यकर्ते भाऊ कांबळे यांनी पुण्यात पत्रकार परिषद घेऊन हा कार्यक्रम कसा लोकशाहीसाठी घातक आहे याविषयी सविस्तर माहिती दिली, तर त्यांच्याकडूनच जाणून घेऊया नेमका.
मी भाऊ कांबळे, क्रांती सोशल फाउंडेशन पुणे. एक माझा विषय पुणे महानगरपालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून प्रभाग क्रमांक 36 मधील सहकारनगर पद्मावती प्रभागातील काही राजकीय नेत्यांनी, आजी माजी नगरसेवकांनी जो ट्रेंड सुरू केलेला आहे तो ट्रेंड म्हणजे नागरिकांना प्रलोभन देऊन कसं बळी पाडता येईल अशा हिशोबाने ते नियोजित कट केलेला आहे. पुणे महानगरपालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून मोफत सहल असेल, मोफत देवदर्शन असेल, मोफत लकी ड्रॉ, होम मिनिस्टर, कपडे वाटप असं जे योजना संबंधित राजकीय नेत्यांनी, आजी माजी नगरसेवकांनी जो आखलेला दिसून येतोय, त्यामध्ये टार्गेट फक्त वस्ती पातळीला प्रभागाला केलं जातंय. ह्या दृष्टिकोनातून जो माझा नागरिक आहे, जो मतदार आहे, त्या अशा प्रलोभनाला बळी पडल्या जातोय असं दिसून येतंय. परंतु मध्ये मतदार जो राजा म्हणून जो ओळखला जातो त्या राजाला शासन दरबारी किंवा त्याचे मूलभूत जे प्रश्न आहे ते प्रश्न सोडवण्याचं काम त्या ठिकाणी प्रतिनिधी करत असतो. प्रतिनिधीला निवडायची प्रक्रिया म्हणजे निवडणूक. निवडणुकीमध्ये उमेदवाराने जे विकास योजनेचे जे प्रश्न आहे, संबंधित प्रभागातले जे प्रश्न आहे ते मांडणं गरजेचं आहे. त्याची विचार ध्येय धारणा समाजाप्रती मांडणं गरजेचं आहे. वार्डाची रचना, विकासाची योजना करणं महत्वाचं आहे. परंतु हे सगळं करत असताना विकासाचा जो मुद्दा आहे, जो प्रभागातले जे प्रश्न आहे ते बाजूला ठेवून त्याच्यामध्ये मोफत सहली, मोफत देवदर्शन, लकी ड्रॉ, कपडे वाटप, मोफत जे काही गोष्टी आहेत असे प्रलोभन अख्ख्या वार्डामध्ये फिरतात. आणि त्याच्यामध्ये महत्वाची आट त्या ठिकाणी टाकली. ती आट म्हणजे फक्त मतदान कार्ड आणि एक फोटो. मतदान कार्ड आणि फोटो जेव्हा मागितला जातोय त्यावेळेस त्यांचा जो नियोजन आहे, जी त्यांचे जो प्लॅनिंग आहे तो सरळ सरळ दिसतंय की मतदारांना कशा पद्धतीने लोभ देऊन, प्रलोभन देऊन बळी पाडता येईल. कारण एखादा जो भाडेकरू जरी तिथे गेला की या वार्डामध्ये मी बरेच वर्ष राहतोय तर मला बी त्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे, मग त्या योजनेमध्ये त्या भाडेकरूला नो एंट्री, पण त्या व्यक्तीचा मतदान कार्ड बघून त्याला त्या योजनेमध्ये सहभागी करून घेतले जाते. परंतु मोफतचं तर सगळ्याला आहे, मोफतचा अधिकार, योजना राबवायचा अधिकार आहे, पण निवडणुकीच्या तोंडावर, निवडणुका 2 महिन्याच्या तोंडावर असताना ही आजी माजी नगरसेवक सत्ताधारी का जागे झाली? जागे होत असताना त्यांनी हे प्लॅनिंग जोरात का केलं? त्याच्यामध्ये मतदान कार्डचीच मागणी का केली? फोटोच का मागितला? परंतु ह्या सगळ्याला जर दृष्टिकोन धरून लक्षात घेता नागरिकांना बळी आणि निवडणूक प्रक्रियेमध्ये निवडणुकीच्या प्रचाराआधी, आचारसंहिता लागू होण्याच्या आधी कशा पद्धतीने लोकांना वळवता येईल, मतदारांना कसं आपलं हिप्नोटाईज करता येईल, तो प्रकार त्या ठिकाणी चाललाय. विकासाच्या मुद्द्यावर कुणी कोणताही नगरसेवक बोलत नाही, कुणीही बोलत नाहीये, फक्त मोफतचा आमिष देते, मोफतचा आमिष, आणि त्या ठिकाणी माझा नागरिक पण त्याला बळी जातो. आज त्यांना सन्मानाची गरज आहे, आज त्यांना शिक्षणाची गरज आहे, आज त्यांना रोजगाराची गरज आहे, आज जनजागृतीची गरज आहे. पण ही सगळं सोडून ह्याला सगळ्या ह्या गोष्टीला माती देऊन हे फक्त मोफतचं प्रलोभन देऊन लोकशाही मारण्याचं काम चाललंय, जे की या नागरिकांना मतदारांना फक्त लोकशाही वाचवू शकते आणि तीच लोकशाही हे राजकीय लोक धोक्यात आणण्याचं काम. फक्त एवढीच विनंती आहे, मी क्रांती सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून फक्त एवढंच सांगू इच्छितो की लोकशाही कशा पद्धतीने धोक्यात आणण्याचं काम ह्यांच्या माध्यमातून कसं केलं जातंय, म्हणजे राजकीय लेवलनी कसं लोकशाही धोक्यात आणण्याचं काम केलं जातंय. मी जनजागृती करण्याचा प्रयत्न का करतोय, कारण की जो संघर्ष, जो गुलामशाहीचा जो आपला देश होता त्याच्यामध्ये लोकशाही लागू झाली, लोकशाहीमध्ये राजा हा प्रस्थापित झाला, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो संघर्ष केलाय, जो समाजाला वरती आणण्याचा आणि जो पुणे करार बी झाला, जो पुणे करार होत असताना पुणे करारामध्ये दिले की माझ्या वंचित घटकांना उमेदवारी द्या, आरक्षण द्या, आरक्षित जागांची मागणी केली. का दिली? कारण की माझा वंचित घटकाला जर उमेदवारी मिळाली तर वंचित घटकातला एखादा नेता तयार होऊन तो वंचित घटकाला सुधारण्याचं काम त्या ठिकाणी करत. परंतु माझ्या वंचित घटकातला जो जो प्रतिनिधी ते सुद्धा त्याच पद्धतीने जर करत असेल तर 100% लोकशाही धोक्यात आहे आणि जो संघर्ष माझ्या बाबासाहेबांनी केला आहे तो सुद्धा धोक्यात आहे. ते वाचवण्याचा माझा एक छोटासा प्रयत्न मी त्या ठिकाणी.
अमोल उदमले, सी 24 तास, पुणे.